बघा, 5000 रुपयावर दसादशे 7% दराने 146 दिवसाचे सरळ व्याज किती? प्रश्न सोडवायचा कसा? प्रश्न तसाच जसा आपण नेहमी सोडवतो. सरळ व्याज काढण्याचं सूत्र म गुणीला द गुणीला क भागीला 100. इथं मुद्दल आहे 5000, व्याजाचा दर 7% आणि सरळ व्याज काढायचं 146 दिवसाचं. फक्त फरक हा दिवसाचं सरळ व्याज काढायचं म्हणून छेदस्थानी 100 सोबत गुणीला 365 दिवस, कॅलेंडर वर्षातील संपूर्ण दिवस भागीला घ्या. इथं लेकरांनो या दोन शून्यासाठी हे दोन शून्य घालवा. आता 5 1 5 हा शून्य या एक वर लक्ष द्या बरं का. 5 7 35, एक उरला झाले 15, 5 3 15 आणि आता 73 दोन्ही 146 म्हणजे 10 7 आणि 2 उरतात. 10 7 आणि 2 यांचा गुणाकार 10 7 70, परत गुणीला 2, 140 रुपये हे या प्रश्नाचं उत्तर. अर्थात सरळ व्याज किती? 140 रुपये. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. सरळ व्याज, चक्रवाढ व्याज या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.